राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या राधाश्री निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राधाश्री निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीप्रसंगी विविध विषयांवर त्यांनी चर्चा केली. स्वर्गीय महेश कोठे यांच्याशी असलेल्या ऋणानुबंधाला चंद्रकांत पाटील यांनी उजाळा दिला. प्रयागराज इथं झालेल्या महेश अण्णांच्या निधनाविषयीची सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली. यापुढेही कोठे परिवाराशी असलेले ऋणानुबंध जपले जातील असा शब्द चंद्रकांत पाटील यांनी दिला. याप्रसंगी भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, मोहन डोंगरे, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मध्यमंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, संतोष सोमा, अंबादास चाबुकस्वार, रियाज मोमीन, हनुमंत रक्ते, सिद्धेश्वर कमटम, शैलेश करदास, अश्विन कोडम, अमन दुबास आणि कोठे परिवारातील सदस्य उपस्थित होते.